नमस्कार मित्रांनो, आपल्या घरी आर सी सीवर तांदूळ टाकलं होतं मित्रांनो. तेवढ्यात एक चिमणी आणि चिमणीचं पिल्लू आलं मित्रांनो तांदूळ खायला. बघा चिमणी कसं खाऊ घालायला मित्रांनो आपल्या पिल्ल्याला तांदूळ. किती काळजी राहते आपल्या आईला आपल्या लेकराची. बघा सारखं तिथं बसून आरडू लागले, सारखं तिने सारखं गप म्हणून उचललेलं तांदूळ तिच्या तोंडात खाऊ घाललेलं आहे मित्रांनो. बघा मित्रांनो कसं आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा व्हिडिओ. जय जवान जय किसान जय शिवराय मित्रांनो. दररोज तांदूळ टाकते मित्रांनो कबूतर, चिमण्या, अजून काही काही पक्षी खायला येतात मित्रांनो. तांदूळ ज्वारी टाकते मित्रांनो त्यांना खायला. सबस्क्राईब करायला विसरू नका.